नमस्कार, सत्यपरिचित मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला की सगळ्यांनाच वेध लागतं ते विविध सणांचं. रक्षाबंधन, dahihandi, गणेशोत्सव ते अगदी दसऱ्यापर्यंत हा उत्सवांचा धडाका सुरूच असतो. दहीहंडीसाठी आता अवघ्या 15 वाड्याचा कालावधी शिल्लक असल्याने बाळ गोपाल जोमाने सरावाला लागले आहेत. मीरा भाईंदर शहरात अनेक गोविंदा पथकांनी उत्साहाने सरावाला सुरुवात केली असून भाईंदर पूर्वच्या इंद्रलोक परिसरात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानात सराव करत आहेत. जय महाराष्ट्र गोविंदा पथक गेल्या एक महिन्यापासून सराव करत आहे. 15 वर्ष जुने असलेले जय महाराष्ट्र गोविंदा पथकात 350हून अधिक तरुण आहेत. या पथकाकडून 8 थर लावण्याचा सराव यावर्षी सुरू असून प्रत्येक गोविंदाची सरावादरम्यान सुरक्षिततेची काळजी घेतली जाते. सराव करताना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये, तसेच प्रत्येक गोविंदाला विमा संरक्षण देण्यात आल्याचे या गोविंदा पथकाचे अध्यक्ष अमित वरसाळे यांनी सांगितले आहे. याबाबत अधिक जाणून घेऊया गोविंदा जय महाराष्ट्र गोविंदा पथकाकडून की त्यांची तयारी कशी सुरू आहे.
गोविंदा पथका मार्फत तुमच्या सरावाला सुरुवात झाली आहे, काय सांगाल आणि कशा प्रकारची काळजी तुम्ही आता घेताय?
सगळ्यात पहिले मी तुमचे धन्यवाद करतो की जय महाराष्ट्र गोविंदा पथक आपलं भाईंदरचं गोविंदा पथक आहे. तर सगळ्यात पहिले आपल्या मंडळाची स्थापना 2009 साली काशीनगर ज्योती पार्क इथे झाली. तर थोडंसं मी संक्षिप्त सांगत नाही, थोडं सांगतो की एक 20 ते 25 मुलं आम्ही होतो की कबड्डी खेळणं, क्रिकेट खेळणं याच्यातून आपण एक काहीतरी सांघिक असा खेळ खेळला पाहिजे. तर त्याच्यावरून आम्ही असं केलं की आमच्या सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मीरा भाईंदरचा असा प्रसिद्ध असा कबड्डी खेळाडू नामदेव इसवलकर, तो आता महाराष्ट्र पोलीसमध्ये प्रतिनिधित्व करतोय. तर त्यांनी आम्हाला की सांगितलं की आपण एक छोटंसं दहीहंडीचं मंडळ ओपन करूया. तर या मंडळामध्ये आपण 20 ते 25 मुलं होती. तर त्या दिवशी आम्ही पहिल्यांदा 2009 साली 6 थर लावले. त्याच्यानंतर आमच्या मंडळाची थोडी प्रोसेस होऊन त्या दुसऱ्याच वर्षी, सलग दुसऱ्याच वर्षी आम्ही पहिल्यांदा मीरा भाईंदरमध्ये 7 थर लावले. त्याच्यानंतर असं चालत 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 आज ह्या वर्षी आमचं 15 वर्ष आहे. तर गेल्या 14 वर्षी तो मीरा भाईंदरमध्ये टोटल 21-22 मंडळ आहेत. तर सगळ्यात पहिलं आम्ही 8 थराचा मान रचला. तर गेल्या वर्षी आम्ही 2 ठिकाणी 8 थर लावले. तर या वर्षी आमच्या 8 थराची ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जिथे जिथे जे ट्राय भेटेल तिथे आमचं एक स्वप्न आहे की 8 थर लावायला आम्हाला प्रत्येक चान्स भेटेल आणि आम्ही ते करून दाखवणार आहे.
कोणालाही इजा होऊ नये यासाठी तुम्ही काय उपाययोजना?
सगळ्यात पहिलं सर, आम्ही इजा होऊ नये यासाठी लहान मुलं जी आमची चढतात त्यांना आम्ही किट देतो की त्यांच्यामुळे सेफ्टी बेल्ट असतील प्रत्येकाला. त्याच्यानंतर आम्ही इन्शुरन्स काढलेला आहे प्रत्येकाची. आणि तुम्ही पाहिलं असेल की काही गोविंदा चढून म्हणजे कामावरून येतात, तर आम्ही त्यांच्यासाठी अगोदर 2 तास अगोदर स्ट्रेचिंग वॉर्मअप चालू केला आहे. त्याच्यानंतर आम्ही आमचे फिजिओथेरपी घेतो, आमच्या मंडळात पण एक मुलगा आहे, त्यासाठी आम्ही खास त्याला अपॉइंटमेंट केलं की त्याच्याकडून कोणाला इजा होऊ नये अशी आम्ही कोणती रिस्की ट्राय घेत नाहीत आणि जे सर सांगतात त्याच्या मार्गदर्शन आम्ही तशी प्रॅक्टिस करतो.